तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक मँगलोरियन चिकनची फेमस अशी रेसिपी शेअर करणार आहे, chicken ghee Rost किंवा घी रोस्ट चिकन. अतिशय फ्लेवरफुल असं हे चिकन होतं आणि यामध्ये आंबट, गोड, तिखट, कडू अशा सगळ्या फ्लेवर्स आहेत. तर चला मग सुरू करूया. तर हे चिकन बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक चम्मच साबूतवाले धने, एक चम्मच साबूत जिरं, दहा ते बारा काळी मिरी, अर्धा चम्मच सोफ आणि वन फोर्थ चम्मच मेथीदाणे घेतले आहेत. सोबतच दोन हिरव्या विलायच्या आणि अगदी छोटासा तुकडा दालचिनी म्हणजे कलमीचा घेतला. पाच ते सहा बेडगी मिरची घालायच्या. बेडगी मिरची नसेल तर काश्मीरी मिरची सुद्धा तुम्ही वापरू शकता, कलर येण्यासाठी आहेत ह्या फक्त. आणि सगळे मसाले अगदी लो फ्लेमवर जोपर्यंत यावर असे स्पॉट्स येत नाही किंवा सुगंध येत नाही तोपर्यंत रोस्ट करून घ्यायचे. रोस्ट करून गेले की मसाले थंड करून घ्यायचे. थंड झालेला हा जो सगळा मसाला आहे रोस्टेड मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा. त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणच्या कळ्या आणि थोडी चिंच घेतली होती, पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजत ठेवली, ती चिंच घालायची. सोबतच चिंचेचं पाणीसुद्धा घालायचं आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं. पाणी आपण कमी घातले त्यामुळे मिक्सरला असं जाडसर हे दळलं जातं. नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि याची एकदम बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची, बिलकुल अशा प्रकारे. तर मसाला आपला तयार झालाय. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन कुठलेही पीसेस तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबूचा रस पिळून घ्यायचा. तीन ते चार टेबलस्पून इथे दही घालायचे. दही जास्त आंबट नको. आणि तयार केलेला हा जो मसाला होता तो मसाला घालून घ्यायचा पूर्ण. सोबतच इथे आता दोन चम्मच, मोठे दोन चम्मच भरून तूप टाकायचं आहे, कारण आपण घी रोस्ट चिकन बनवत आहोत तर हे चिकन फक्त तुपामध्येच बनल्या जातं. तूप टाकल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा जो सगळा मसाला आहे पूर्ण चिकनच्या पीसेसवर व्यवस्थित कोट होईल, म्हणजे या मसाल्याचा पूर्ण फ्लेवर चिकनमध्ये येईल. कोट झाल्यानंतर झाकून याला कमीत कमी एक तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं. एक तास झालेला आहे आणि आता आपण chicken ghee Rost बनवायला घेऊ. तर पॅनमध्ये दोन मोठे चम्मच तूप घातलंय. तुपामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे असे स्लाइस करून टाकले, ते छान असे कलर बदलेपर्यंत सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की त्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालायचं. हे चिकन बनायला जास्त वेळ लागत नाही, पण जो काही वेळ लागतो तो फक्त मॅरिनेशनसाठीच द्यावा लागतो. चिकन घातल्यानंतर हाय फ्लेमवर हे चिकन दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर चिकन परतून घेतल्यामुळे चिकन छान टेंडर राहतं, ज्युसी होतं. दोन मिनिटांनंतर बघा इथे हाय फ्लेमवर आपण चिकन परतलं आहे, चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि यामध्ये दही घातलं होतं त्याने सुद्धा पाणी सोडलंय. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटांसाठी चिकन शिजून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये हे चिकन मी दोन ते तीन वेळा फिरून घेतलं होतं. फिरून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हा मसाला जो आहे किंवा जो करी आहे ती पॅनला चिटकून जळू शकते, त्यामुळे मध्ये मध्ये बिलकुल फिरवत राहा.
तर अशा प्रकारे हे चिकन मी बघा आता तेरा मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला चिकन तेरा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यावं लागेल. आणि आता तुम्ही इथे बघू शकता चिकनला जे सुटलेलं पाणी होतं ते आटलं आहे, पूर्ण सुकलेलं आहे. थोडंसं पाणी आहे तर आता ते आपल्याला तेवढं हवंच आहे. आता या स्टेपला समोर आपण कढीपत्ता घालायचा आहे. या स्टेपला कढीपत्ता घातलं की टेस्ट खूप छान येते आणि घी रोस्ट चिकन आहे, मँगलोरियन आहे तर कढीपत्ता जातोच. सोबतच तीन चार मिरच्या टाकल्यात उभ्या हिरव्या मिरच्या स्लिट करून. आणि या चिकनची जान म्हणजे गुळाचं पावडर किंवा गूळ, तर एक चम्मच इथे मी गुळाचं पावडर घातलंय. आता मीडियम फ्लेमवर झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिटं हे चिकन छान मस्त परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता चिकनचं पाणी जो आहे ते पूर्ण सुक्कं झालेलं आहे. चिकन आपलं तयार आहे. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. परत एक ते दोन मिनिटांसाठी कोथिंबीर घालून छान मिक्स करून शिजून घ्यायचं आणि झालं आपलं मस्त मँगलोरियन टाईपचं आंबट गोड तिखट कडू चवीचं chicken ghee Rost तयार. आज मी हे चिकन राईस बरोबर सर्व केलं होतं. तुम्ही रोटी, फुलका, पराठा कशाही सोबत सर्व करू शकता. अतिशय छान लागतं आणि खूप ज्युसी होतं. सगळेच फ्लेवर यामध्ये येतात. तर हे चिकन तुम्ही नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.